महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मताचं लीड हे आम्ही तुतारीला देणार आहोत आणि येणाऱ्या 20 तारखेला तुतारीच्या बटन दाबून आपण सर्वांनी अरुणादेवी पिसाळ यांना विजयी करायचंय, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाडीत दुसऱ्या दिवशी अजितदादांच्या गाडीत विकासासाठी गेलो तर मी विकासासाठी, पवार साहेबांबरोबर कशासाठी, आमचं घर त्यांच्यासोबत आहे. म्हणजे हे साधल अशा व्याख्या साधल अशा कार्यकर्त्याला सांगतात. आपले कार्यकर्ते म्हणजे एक ठराविक कार्यकर्ते जे स्वतःची मुलं बँकेत लावतील वगैरे ह्या आशेने आता त्यांच्याबरोबर राहिले, ते अशा ह्यांना बळी पडतात. हे खरं तर वाई विधानसभेतल्या आपल्या लोणंदसारखीच परिस्थिती. सर्व तरुणांचं अभिनंदन करतो की प्रचंड उठाव. आता खंडाळपासून रॅली सुरुवात झाली अमोल कोल्हे साहेबांची, 700 ते 800 मोटरसायकली आणि 100-150 फोर व्हीलर, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. ती लोणंदमध्ये आता परिस्थिती झाली असती, परंतु ही दुःखद घटना घडल्यामुळे ती कॅन्सल झाली. तर उमेदवारांची आपण आमदारांची वेळीच त्यांची कामाची पद्धत ओळखून आपण सावध राहिलं पाहिजे आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावरती बटन दाबून आपण त्यांना भरघोस असं मतांनी निवडून दिलेलं आहे. स्वर्गवासी मदनप्पा आमच्या सुनबाई त्या आहेत, जिल्हा परिषद अध्यक्षपद अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम सांभाळलेलं आहे. त्यांचे पती शशीदादा पिसाळ हे देखील कृषी सभापती होते, अतिशय चांगले. माहिती त्यांनी स्वर्गवासी मदनप्पांच्या नंतर आमदारकी लढवली असती तर 15 वर्षात हे आपल्याला जे काही व्यक्ती दिसली ती दिसली नसती. खरं तर त्यांनी मागच हा उठाव केला पाहिजे होता, परंतु उशिरा केला त्याबद्दल ठीक आहे, काय अडचण नाही. परंतु आपण सर्वजणांनी त्यांच्या पाठीशी राहू. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना देखील त्यांनी आपल्या लोणंदसाठी भरपूर असं मामांच्या माध्यमातून त्यांनी कामं आपल्याला दिलेली. लोणंद स्टँडच्या पुढची जागा असेल, सरकारी दवाखान्यापासली जागा असेल, ही सर्व कामं नगरपंचायत समोर 3 मजली जे शॉपिंग सेंटर उभं राहिलेले त्याचं काम असेल, हे फक्त अरुणादेवी पिसाळ यांच्यामुळे झालेले. उद्घाटनाला दुसरे होते, भूमिपूजनाला दुसरे होते, परंतु त्याला निधी दिला होता यांनीच. जिल्हा परिषदेमार्फत 1 कोटी रुपयाचं कर्ज देता येतं, ते कर्ज लोणंद ग्रामपंचायतीच्या अकाउंटला अरुणादेवी पिसाळ हे अध्यक्ष असतानाच आपल्या अकाउंटला आलं. परंतु तिथं 4 मजली इमारत उभी राहणार होती, 2 मजली पार्किंग, 100 गाळे असं त्याचं नियोजन होतं, सर्व स्ट्रक्चर तयार झालं. परंतु आयत्या वेळी काही मंडळींनी ग्रामपंचायतीची नगरपंचायत केली, त्याच्यामुळे ते त्याचा तो निधी आलेला स्थानिक स्वराज्याचा निधी आपल्याला ग्रामपंचायतीचा नगरपंचायतला खर्च येत नाही, करता येत नाही, त्याच्यामुळे तो निधी आपला माघारी गेला आणि आज तिथं अक्षरशः मोकळं आहे आणि आपल्या लोणंदची बाजारपेठेचं नाव कमी होईल असं त्याच्यामुळे ते सगळं गावामध्ये आपल्या लघु उद्योजक कुठेही पसरलेले आहेत, कुठलंही नियोजन नाही. 10 नगरसेवक आज आहेत त्या ठिकाणी काम करतायत, परंतु त्यांनी कुठलं पहिलं काम केलं असेल तर लोणंदमधलं सर्व अतिक्रमण काढण्याचं काम त्यांनी केलं. गोरगरिबांचे ऐन पालखीच्या काळात संसार उद्ध्वस्त काम करण्याचं काम त्यांनी केलं. अतिशय त्यांचं टक्केवारी त्यांचं ध्यान आपण त्या ठिकाणी बघतोय. हे सगळं लोकांनी न विसरता याची जाणीव ठेवून आपल्याला येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस याच्या चिन्हावरती 1 नंबरला बटन आहे, 1 नंबर मतांनी त्यांना निवडून द्यायचंय, अशी मी सर्वांच्या वतीने तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
माझ्या नाही.